आरक्षण जाईल. महाराष्ट्रात देशभर आंदोलन सुरूच आहे, पण महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने राहुल गांधीच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये ज्यांना आरक्षण मिळतं तो OBC, SC, ST, VJNT हा समाज राहुल गांधीवर बहिष्कार टाकेल अशी भूमिका आम्ही पुढच्या काळात घेणार आहोत. काँग्रेसचा इतिहास आहे, आरक्षण विरोधी काँग्रेसचा इतिहास आहे. आपण अनेक विषयात बघितला आहे, त्या विषयाची चर्चा आपण करू आंदोलनाच्या वेळी. पण मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदीजी संविधान बदलणार आहे अशा खोट्या बातम्या तयार करून, खोटे वक्तव्य करून, या देशामध्ये कन्फ्युजन निर्माण करून मोदीजींच्या विरुद्ध मोदीजी संविधानच बदलणार आहे असा संपूर्ण देशभर कांगावा केला. काही अंशी त्यांना यशही आलं, मतं मिळाले, जनतेला कन्फ्युज करून मतं घेतले, संविधान बदलणार आहे म्हणून मतं घेतले. पण आता तर राहुल गांधींनी स्पष्टपणे जाहीर केलं, आरक्षण देणार नाही, काँग्रेस सरकार SC ST OBC आरक्षण काढून टाकेल. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये या सर्व आरक्षण घेणाऱ्या समाजाला आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की राहुल गांधीला कधीही सत्तेमध्ये येऊ देणं म्हणजे आरक्षण अशी भूमिका राहणार आहे. आणि म्हणून याकरता आम्ही समाज प्रबोधन सर्व समाजामध्ये जाऊन समाज प्रबोधन करणार आहे. राहुल गांधीच्या भूमिकेतून यांना त्यांची समाजविरोधी भूमिका ही जनतेसमोर आम्ही आणणार आहे. आजचं आंदोलन 9:30 वाजताचं आहे. आपण सर्वांनी आपण आंदोलनस्थळी यावं अशी आपल्याला विनंती आहे.
बावनकुळे साहेब, जो लोकसभेला सेटबॅक बसला विदर्भातला भाजप, यामागचे मुख्य कारण काय तुम्हाला जाणवलं या जिल्ह्यात?
खरं कारण तर असं आहे की पंचायतची निवडणूक पार्लमेंटची निवडणूक पंचायत सारखी आल्यामुळं म्हणजे देशाची निवडणूक, देशाची निवडणूक, देशाचे मुद्दे बाजूला पडले आणि निवडणूक लोकल मुद्द्यावर गेली.
पंचायतची निवडणूक, पार्लमेंटची निवडणूक पंचायत सारखी झाली. ग्रामपंचायतचे मुद्दे सुद्धा या निवडणुकीमध्ये आले, नगरपालिका महानगरपालिकेचे मुद्दे आणि महाविकास आघाडी, आम्ही संविधान बदलणार आहे, मोदी संविधान बदलणार आहे, मागासवर्गीय समाजाची दिशाभूल केली. आदिवासी समाजाने परंपरागत आम्हाला मतं दिले. आदिवासी समाजामध्ये कन्फ्युजन तयार केलं की मोदीजी आले तर आमच्या आरक्षणाला धक्का होणार आहे. समोर गेल्यावर महिलांना त्यांनी खोटं बोलले की काँग्रेस आली, राहुल गांधी सांगितलं आमचे खासदार निवडून द्या, जिथे खासदार निवडून येईल तिथे आम्ही खटाखट खटाखट 8,500 रुपये देऊ महिन्याचे, महिलांना आमच्या बहिणींना सांगितलं. म्हणजे एकीकडे कन्फ्युजन तयार करणे, एकीकडे जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणे, दुसरीकडे खोटारडेपणा करणे, जनतेला खोटं बोलून मतं घेणे, आणि यामुळं काही सेटबॅक आम्हाला बसला. काही सेटबॅक आम्हाला असा बसला की शेतकरी शेतमजूर यांना सोयाबीनचे जे समांतर भाव योजना ते उशिरा लागू झाली. शेतकरी शेतमजुरांनी सुद्धा त्या ठिकाणी थोडा आम्हाला त्यावेळेस कमी मतदान देण्याचा विचार केला. अशा अनेक गोष्टी आहेत. आम्ही विकसित भारताचा संकल्प मांडत राहिलो. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प कसा केला, मागच्या 10 वर्षात मोदीजींनी लोकांना मोफत रेशन दिलं, या सर्व बाबी आम्ही मांडत राहिलो. पॉझिटिव्ह बाबी आम्ही मांडत राहिलो, विरोधक लोकल मुद्दे मांडत राहिले आणि त्यामुळं काही ठिकाणी आम्हाला सेटबॅक बसला.
बावनकुळे साहब, बावनकुळे साहब, प्रश्न है। नहीं, एक आप मुझे बताइए कि आप बोल रहे हैं कि कांग्रेस।